15 नियम जे तुमचं आयुष्य बदलू शकते. बोलण्याची कला ही एखाद्या जादूपेक्षा कमी नाही. बोलण्याने जग जिंकू शकतात. शब्दाचा जादूगर असणारा माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो. आजच्या या काळात प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ येतो. असे लोक फक्त आपल्या बोलण्याने आपलं काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळे होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चालाकीचे 15 नियम सांगणार आहे. ते तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहेत. मग चला तर सुरू करूया व्हिडिओला. पहिला म्हणजे आत्मसन्मान, सेल्फ रिस्पेक्ट. जर तुम्ही कुणासाठी तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत आहात तर तुम्ही चुकीचं करत आहात. कारण एक वेळ अशी येते की लोक तुम्हाला तिथेही दाबायला बघतात जिथे तुमचा अधिकार असेल. म्हणून खड्ड्यात गेली ही जग, दुनिया आणि हे लोक. सगळ्यात अगोदर आपला सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान प्रमाणापेक्षा जास्त कुणासमोर झुकणं तुम्हाला गुलाम बनवू शकते. दुसरी म्हणजे योग्य शब्द, राईट वर्ड्स. या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे तुमचे शब्द. मग ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील नाहीतर तुमच्या तोंडातून निघालेले शब्द असू द्या. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमचे बरेचसे कामे सोपी होतील. योग्य शब्दाची किंमत त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे माहीत असते जिला कमी शब्दात जाहिरात द्यायची असते. कमी आणि सोप्या शब्दात बोलायला शिका. शब्दाप्रमाणेच तुमचे वाक्य देखील सोपे असायला हवेत. आपले शब्द समोरच्याला समजायला हवेत. बऱ्याच वेळेस लोक आपण किती स्मार्ट आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात, समोरच्याला समजतही नाही. बोला राजासारखं, काम करा गुलामासारखं, मेहनत करा मजुरासारखी आणि आपला ॲटिट्यूड ठेवा बादशहासारखा. तिसरी म्हणजे कमजोरी. मरून जा पण आपली कमजोरी कधी कुणाला सांगू नका. आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात, त्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपल्या कमजोर बाजू, आपले सिक्रेट सगळं सांगून बसतो. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही अडचणीत सापडू शकता. कारण तीच व्यक्ती पुढे जाऊन तुमची शत्रू झाली, तुमच्यात आणि त्या व्यक्तीत काही मतभेद झाले, तुम्ही एकमेकाच्या विरोधात असाल तर तुमच्या या सगळ्या गोष्टीचा ती व्यक्ती फायदा घेऊ शकते. कमजोर बाजू त्या फक्त आपल्यापर्यंतच ठेवाव्यात. त्या उघडणे, कुणाला सांगणे म्हणजे आपल्या मूर्खपणाची हद्दच असते. चौथी म्हणजे स्वार्थी, सेल्फिश. तुमच्या डोक्यातून एक गोष्ट काढून टाका की या कलयुगात स्वार्थाशिवाय कुणी तुमच्याजवळ असेल तर चालाक व्यक्ती हे लवकर समजून घेऊ शकते.
आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन लोक आपले काम काढून घेतात. जेव्हा पण तुम्ही समोरच्याकडून काही काम करून घेता आणि काहीही मोबदला देत नाहीत तेव्हा समोरचा काम करेलच याची खात्री घेता येत नाही. पण जर तुम्ही समोरच्याला त्याच्या कामाच्या बदल्यात काही देण्याचं हमीच दाखवलं तर तुमचं काम लवकर होईल. या जगात तुमच्या कुटुंबाशिवाय कुणीही तुमच्याजवळ स्वार्थ असल्याशिवाय येणार नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. पाचवी म्हणजे नकारात्मक प्रश्न. जर तुम्हाला कुणी नकारात्मक प्रश्न विचारत असेल, कुणी नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट करू नका. तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही त्याचा अर्थ असा होतो. चिडून तुम्ही प्रश्न दाबवण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो. थंड डोक्याने विचार करून चालाकीने उत्तर द्यायला शिकायला हवं, कारण लोकांनी तुमचा मजाक उडवण्याआधी 100 वेळेस विचार करायला हवा. सहावी म्हणजे विश्वास, ट्रस्ट. खोटं बोलून काही काळासाठी लोकांचे लक्ष तुमच्याकडे, तुम्ही स्वतःकडे आकर्षित करू शकतात आणि मानही मिळवू शकतात. पण खोटं जेव्हा उघड होईल तेव्हा तुमचा मान हा कचऱ्यातल्या डब्यातल्या कचऱ्यासारखा होऊन जातो. तुमची खोटी शान ही काचेसारखी असणार आहे. खऱ्याचा दगड त्यावर पडला की फुटणार. म्हणून जे काही बोलायचे ते खरे बोला आणि खरं बोलूनच लोकांचा विश्वास मिळवा, जो की कायमस्वरूपी सोबत राहणार आहे. सातवी म्हणजे जलद आणि स्थिर विचार. एका राजाने आपल्या सगळ्या सल्लागारांना 1000 नाणे सोन्याची नाणी दिली आणि त्यांना एक अट घातली की ही नाणी खर्च करताना माझा चेहरा बघून खर्च करायचा. आणि दुसरी अट, पुढचे 7 दिवस मी तुम्हाला भेटणार नाही. 7 दिवसानंतर ज्याची नाणी खर्च झालेली असतील त्याला आपल्या मंत्रिमंडळात चांगलं पद आणि 5000 सोन्याची नाणी देण्यात येतील. 7 दिवसानंतर सर्व सल्लागार राजाला येऊन भेटले. सगळ्यांनी हे सांगितले की राजा, नाणी खर्च झाली नाही कारण तुम्ही दिसलेच नाही. तुमच्या अटीनुसार ते आम्ही खर्चच करू शकलो नाही. त्यातला एक सल्लागार म्हणाला, राजा, मी माझे सर्व नाणी खर्च करून आलो आहे आणि तुमच्या अटीनुसार. राजाने आश्चर्याने विचारले, कसे? सल्लागार म्हणाला, प्रत्येक नाणं खर्च करताना मी त्या नाण्याकडे बघत होतो, मग ते देत होतो, कारण आपल्या राज्याच्या प्रत्येक नाण्यावर तुमचे चित्र आहे. प्रश्न हा नाही की तुम्ही कुठल्या परिस्थितीत कसा विचार करता. प्रश्न हा आहे की तुम्ही कितीही कठीण परिस्थितीत किती जलद आणि स्थिर विचार करता.
कधी कधी आपण अशा परिस्थितीमध्ये अडकतो, त्या परिस्थितीतून निघणं कठीण असतं असं आपल्याला वाटतं आणि जेव्हा आपण त्यातून बाहेर निघतो तेव्हा त्याच अडचणी सोप्या वाटतात. आठवी म्हणजे कमी बोला, स्पीक लेस. प्रमाणापेक्षा जास्त बोलणे म्हणजे आपल्या शब्दाची किंमत कमी करून घेणे आणि आपली किंमत कमी करून घेणे. नववी म्हणजे आय कॉन्टॅक्ट. नजरेला नजर देऊन बोलणे. बऱ्याच वेळा समोरचा बोलत असताना तुम्ही इकडे तिकडे बघता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं तुम्ही त्याला इग्नोर करत आहात, मी त्याचं बोलणं लक्ष देऊन ऐकत नाही. म्हणून कोणाशी बोलताना त्या व्यक्तीच्या नजरेला नजर देऊन बोलत जा. दहावी म्हणजे तोंडाने कडू पण मनाने साफ. तोंडाने गोड असणाऱ्या त्यांच्याशी गोड बोलून त्यांचा स्वार्थ साधून घेतात. म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड बोलणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका. अकरावी म्हणजे मनाने नाही डोक्याने विचार करायला शिका. जी व्यक्ती डोक्याने नाही मनाने इमोशनल, भावनिक होऊन विचार करते त्या व्यक्तीला लोक सहज मूर्ख बनवतात आणि आपला स्वार्थ साधून घेतात. म्हणून आपले निर्णय मनाने कमी आणि डोक्याने विचार करून घ्यावे. बारावी म्हणजे मतलबी. या जगात मतलब हा शब्द वजनदार आहे. एकदा मतलब निघाला की तुटायला सुरुवात होते, माणसं दूर व्हायला सुरुवात होते. मतलब आहे तोपर्यंत सगळे जवळ असतात. म्हणून आपल्या चालाखीने लोकांना बांधून ठेवायला शिका. लोकांना त्यांचा मतलब दाखवून त्यांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. त्यामुळे लोक तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. एकदा एका ज्योतिषाने राजाला सांगितले, 10 दिवसानंतर राणी मरणार आहे. आणि झालेही तसेच. 10 दिवसानंतर राणी मरण पावली. राजाला संशय आला की ज्योतिषाने त्याची गोष्ट खरं करण्यासाठी राणीला मारले असावे. ज्योतिषी आपल्यासाठी अडचण होऊ शकतो, म्हणून राजाने त्याला मारण्याचा निर्णय घेतला. त्याला मारण्याच्या अगोदर राजाने ज्योतिषाला विचारले, तू ज्योतिष आहे ना, चल सांग मग तुझा मृत्यू कधी आहे? ज्योतिष चालाकीने उत्तर दिलं ज्योतिषाने, तुमच्या मृत्यूच्या ठीक 2 दिवस अगोदर माझा मृत्यू आहे. राजा घाबरला, जर मी ज्योतिषाला मारले तर त्याच्या दुसऱ्या 2 दिवसानंतर माझाही मृत्यू होऊ शकतो. राजाने त्याला सोडून दिले. लोकांना आपल्यावर असं निर्भर ठेवायला शिका की लोक आपल्यासोबत वाईट करणारच नाहीत. 13वी म्हणजे स्वतःला कायम मजबूत दाखवा.
एखादा साप विषारी नसला तरी तो फणा काढणं सोडत नाही आणि समोरच्याला ओळखायला येत नाही की तो विषारी आहे की नाही. लक्षात ठेवा, कितीही इतकं सरळ राहू नका की कुणी येईल आणि तोडून निघून जाईल. अनमोल मराठी जंगलामधील सर्वात उंच आणि सरळ झाड अगोदर कापलं जातात. म्हणून चुकीच्या लोकांबरोबर तुम्ही नेहमी स्वतःला विषारी आहात असे दाखवा. 14वी म्हणजे लोकांना त्यांच्याच जाळ्यात अडकवा. जेव्हा एक व्यक्ती एका राजाला भेटायला जाते तेव्हा त्या व्यक्तीला शिपाई दारात अडवतात आणि त्याला म्हणतात की तुला जे काही बक्षीस मिळणार आहे त्यातला अर्धा हिस्सा आम्हाला हवा आहे. तो व्यक्ती आतमध्ये जातो आणि राजाला म्हणतो, मला बांबूचे 100 फटके मारा. त्याची ही विचित्र मागणी ऐकून राजाला त्याला विचारात पडला. तेव्हा तो व्यक्ती सांगतो की तुमच्या शिपायांनी एकाच अटीवर आत मला सोडले आहे की मला जे काही आत बक्षीस मिळणार आहे त्यातला अर्धा हिस्सा आम्हाला द्यावा लागेल. हे ऐकून राजाला राग आला आणि त्यांनी 100 फटके त्या शिपायाला दिले. लक्षात ठेवा, लोकांना चालाकीने त्यांच्या जाळ्यात अडकवायला शिका. दुसऱ्यासोबत वाईट करू नका आणि स्वतःसोबत कधी वाईट होऊ देऊ नका. 15वी म्हणजे टॉपिक झोन. कुठल्याही मुद्द्यावर, कुठल्याही टॉपिकवर चर्चा करताना अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करा. कुठल्या मुद्द्यावर चर्चा चालू आहे यावर अभ्यास करा आणि मगच तुम्ही त्यावर चर्चा करा. काही बोलण्या अगोदर तुम्हाला त्या मुद्द्यावर विचार करायला हवा, तरच तुम्हाला त्या मुद्द्याला धरून बोलता येईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.